जय शिवराय. मी स्पर्धक कोड क्रमांक 106 कविता समर्पित करतोय माझ्या माय भगिनींना. कवितेचं शीर्षक आहे तिच्या वेदना. कविता मांडतोय तिच्या वेदना. वेदनेच्या त्रासाला ती कंटाळून जाते, वेदनेच्या त्रासाला ती कंटाळून जाते. महिन्यातून 4 दिवस नवा जन्म घेते, महिन्यातून 4 दिवस नवा जन्म घेते. पाळी आल्यावर तिला निकामी ती होते, पाळी आल्यावर तिला निकामी ती होते. अनेकांची बोलणी खात बाजूला ती राहते. आई बाई ताई आपलीच असते, आई बाई ताई आपलीच असते. त्रास तिला फक्त होतो, त्रास होतो तिला फक्त. पाळीत मात्र जात असतं शरीरातील नासलेलं रक्त. मग आपण तिला एकटं बाजूला का ठेवायचं, मग आपण तिला एकटं बाजूला का ठेवायचं? आम्हाला स्पर्श करू नको असं का बोलायचं, आम्हाला स्पर्श करू नको असं का बोलायचं? थोडं आपण सुद्धा वेळेनुसार बदलायला हवं, थोडं आपण सुद्धा वेळेनुसार बदलायला हवं. ती तिच्या वेदनांना आपण समजायला हवं, ती तिच्या वेदनांना आपण समजायला हवं. चिडचिड होता तिची, शांत तिला करायचं, चिडचिड होता तिची, शांत तिला करायचं. हे 4 दिवस मात्र तिच्या संगतीला राहायचं, हे 4 दिवस तिच्या संगतीला राहायचं. सोबत असेल आपली तिला, सोबत असेल आपली तिला वेदना सुद्धा कमी होतील, सोबत असेल आपली तिला वेदना सुद्धा कमी होतील. संगत असेल आपली तिला हसत 4 दिवस हे निघून जातील, हसत 4 दिवस हे निघून जातील. धन्यवाद. जय शिवराय.